नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीत तुमचं सगळ्याचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण नाश्त्याला मस्त असे कांदा पोहे बनवणार आहे. बघा, त्यासाठी घेतलेला आहे कांदा कापून घेतलेला आहे, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि ही पोहे घेतलेले आहेत. हे बघा, भिजवून घेतलेले आहेत छान मस्त असे ही पोहे भिजवलेले आहेत आणि ही थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, जिरे आहेत. तेल गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपण घेणार आहे शेंगदाणे तळून घेणार आहे तेलामध्ये. मस्त आज आपल्याला कांदा पोहे बनवायचे आहेत, असा झणझणीत नाश्ता बनवायचा आहे कांदा पोह्याचा. शेंगदाणे चांगले आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत तळून, जास्त करपावायचे नाहीयेत आणि जास्त कच्चे पण ठेवायचे नाहीत. मस्त असे कुरकुरीत आपल्याला शेंगदाणे हे करायचे आहेत. हे बघा, शेंगदाण्याचा कलर बदललेला आहे, तर शेंगदाणे झालेले आहेत. शेंगदाणे आपण बाजूला काढून घेणार आहे, कारण काढेपर्यंत शेंगदाणे आपले करपून जातात, त्याच्यामुळं शेंगदाणे आपण काढून घेणार आहे. तेल चांगलं गरमच झालेलं आहे आपलं. आता आपण टाकून घेणार आहे एक चमचा मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचे जिरे टाकलेले आहेत आपण. जिरे मोहरीची चांगली तडतडीत फोडणी द्यायची आहे आपल्याला आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता छान मस्त असा तडतडलेला आहे. आता टाकून घेऊया आपण कांदा, मिरची. पोहे थोडेसे लवकर भिजाय टाकायचं, एक पंधरा वीस मिनिट आधी भिजवले ना पोहे बघा असे छान सुटसुटीत होतात. तर कांदा टाकलेला आहे, कांद्याला आपण चांगलं परतून घेणार आहे. गौरी, कांदा आपल्याला लाल होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा चांगला आपला गुलाब गुलाबी झालेला आहे. जास्त कांदा आपल्याला करपवायचा नाहीये, असाच कांदा आपल्याला मऊ फक्त करून घ्यायचा आहे गुलाबी. आणि हे पोहे आपल्याला असे सुट्टे करून घ्यायचे आहेत, एकदम असे फडफडीत झाले पाहिजे, सुट्टे झाले पाहिजे पोहे आपले. त्यात टाकणार आहे आपण एक चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ सुद्धा आपण यातच टाकून घेणार आहे.
हळद आपल्याला कमी वाटती, थोडीशी मी आणखीन टाकणार आहे हळद, कारण पोहे आपले जास्त आहेत.
काय झालं? मला भीती वाटली. मी आली संध्याकाळी.
तर आपल्याला हे पोहे टाकून घ्यायचे आहेत.
त्या स्वप्नात काय काय आलं? कोणती बहीण होती?
याच्यावरची शेंगदाणे टाकून द्यायचे आहेत.
माझी बहीण माझी बहीण होती मामाने.
आपल्याला चांगलं मस्त असे हे पोहे परतून घ्यायचे आहेत.
मला
चांगलं मीठ वगैरे आपल्या सगळ्या पोह्याला छान असे लागलं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे पोहे परतायचे आहेत.
मला मी बारकी आली बघ ना, वरून वरती खाली काय दिलं बघ. ते कसला मोठा बाग पडला ना. एवढं बी नाही, लय बारीक आहे.
आपल्याला थोडीशी कढई लहान पडती, पोहे जास्त झाला झालेले आहेत. आपण हळूहळू थोडंसं परतून घेणार आहे.
म्हणजे म्हणजे काय मानला का तुला? स्टार्टिंगला भीती वाटली कधी माहिती का? फक्त ती मधून अधून मधून यायची ना.
जंगलात गेला नव्हता
जंगलात नाही, तवा नाही, तवा नाही. मधून मधून बघ अचानक कुठून पण यायचा.
<laughs> दिला ना.
मोबाईल चार्जिंग जंगलात नाही, कुठून पण यायचं बघ. जंगलात नाही, जंगलात घरून असं म्हणजे कुठून पण यायचं बघ.
हे बघा पोहे चांगले परतून झालेले आहेत आपलेले. आता मीठ वगैरे सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे मापात. आता आपल्याला याला एक पंधरा मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहे.
हा, तेच की मग स्टार्टिंगच. हो, मला कॉमेडी. मग ही येतो बघ पिक्चर
आता एक दहा पंधरा मिनिट छान मस्त असे वाफेवर आपल्याला हे पोहे ठेवायचे आहेत.
मला
ती मिठाचं काय करतात नीट का?
हा, ठीक आहे, तिला भीती दाखव.
तुला भीती वाटतं, मग तिला दाखवलं की ती करत काहीच नसतं, ती कॉमेडी मारत असते आयडीन बघ.
हा हा हा.
आणि तिथंच कळलं.
हम्म बंद कर गौरी.
मला फक्त ते अचानक यायचं तेव्हा वाटलं फक्त, बाकी काही.
हे बघा, पोहे तयार आहेत. इकडं प्लेट सुद्धा तयार आहेत खाण्यासाठी. हे बघा, मस्त असे पोहे आपण दहा पंधरा मिनिट ठेवलेले होते गॅसवर. छान असे आता खाण्यासाठी आपले हे पोहे तयारच झालेले आहे. बघू शकता, छान असे वाफळे गेल्यात. आता आपण गरम गरम पोहे खायला घेणार आहे. इकडे झालं का? हे बघा, मस्त झणझणीत पोहे आपले खाण्यासाठी एकदम तयार आहेत. बघू शकता. आजचा पोह्याचा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू मैत्रिणींनो.